Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकाच मिश्रणापासून उपवासाचे दोन पदार्थ बनवून दाखवणार आहे. हे दोनही पदार्थ करायला खूप सोपे आहेत आणि खायलाही तितकेच खमंग कुरकुरीत लागतात. तर आज मी तुम्हाला साबुदाण्याचा मस्त गुबगुबीत पराठा आणि त्याचबरोबर खमंग कुरकुरीत साबुदाण्याची पुरी कशी बनवायची याची अगदी सोपी रेसिपी दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे या दोन्ही रेसिपी करायला खूप सोप्या आहेत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये एक कप साबुदाणा घालायचा आहे. आता गॅस चालू करून फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती हा साबुदाणा आपल्याला तीन ते चार मिनिटे भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा आपल्याला खूप जास्त वेळ करपू द्यायचा नाही किंवा साबुदाण्याचा जास्त रंगही बदलू द्यायचा नाही. साबुदाणा गरम होईल आणि थोडासा फुलेल इतपतच आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला चांगला फुलला आहे आणि साबुदाण्याचा रंगही बदलला नाही. साबुदाणा असा छान फुलला की समजायचं साबुदाणा आपला चांगला भाजलेला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हा साबुदाणा थंड होण्यासाठी एका मोठ्या भांड्यात किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर साबुदाणा आपला चांगला थंड झालेला आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. गरम असताना साबुदाणा दळून घ्यायचा नाही, साबुदाणा पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच तो मिक्सरला दळून घ्यायचा आहे. आता साबुदाणा आपण झाकण लावून मिक्सरला बारीक याला दळून घेऊयात. आता दळलेल्या साबुदाण्याचं पीठ आपल्याला बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून या साबुदाण्याच्या पिठामध्ये जर साबुदाण्याचे मोठे तुकडे राहिले असतील ते वेगळे होतील. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण पीठ बारीक चाळणीने चाळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन मोठे बटाटे उकडून साल काढून बारीक किसणीने किसून घालायचे आहेत. कपाने मोजलं तर एक कप आपल्याला हा बटाट्याचा लगदा यामध्ये घालायचा आहे. प्रमाण बिघडू नये म्हणून मी तुम्हाला हा बटाटा कपामध्ये मोजून दाखवलेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर जितका आपण साबुदाणा मोजून घेतला आहे तेवढाच आपल्याला यामध्ये बटाटा देखील वापरायचा आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. आता एक चमचा अख्खे जिरे घालायचे आहेत. जिऱ्यामुळे या पराठ्याला आणि पुरीला चव खूप छान येते, पण तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे. आता भरपूर सारी आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे.
कोथिंबीर थोडीशी यामध्ये मी जास्त घालते, कारण पराठ्यामध्ये आणि पुरीमध्ये कोथिंबीरचा फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच याला मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला बटाट्यामध्येच मळून घ्यायचं आहे. पाण्याचा सुरुवातीला वापर करायचा नाही. लागलं तर अगदी थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये वापरू शकता, पण शक्यतो पाणी लागणार नाही. पाण्याचं प्रमाण हे तुमच्या बटाट्यावरती सुद्धा डिपेंड राहील. तुम्ही पाहू शकता पीठ मी अगदी छान मळून घेतलं आहे. छान सॉफ्ट आपलं पीठ तयार झालं आहे. हे मळताना मला पाण्याची अजिबात गरज लागली नाही. पीठ आता आपण सेट होण्यासाठी झाकून ठेवून पंधरा मिनिटे असं साईडला ठेवून देऊयात. आता पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छान सॉफ्ट तयार झालं आहे, छान भिजलं आहे. तरीसुद्धा आपण याला थोडंसं मळून घेऊयात, म्हणजे ते आणखी छान एकजीव होईल. तर आता थोडंसं मळून घेतल्यानंतर आपल्याला या पिठाचा एक उंडा तोडून घ्यायचा आहे आणि हातावरती याचा छान गोल पेढा तयार करून घ्यायचा आहे. आता तयार पेढा आपण लगेच लाटून घेऊयात, पण त्याआधी आपल्याला हे पीठ सुक्या पिठामध्ये बुडून घ्यायचं आहे. साबुदाण्याचं सुकं पीठ मी थोडंसं साईडला ठेवलं होतं आणि त्यामध्ये हे पीठ बुडून मी आता लाटून घेते. तुमच्याकडे जर साबुदाण्याचं पीठ नसेल तर तुम्ही याला तेल किंवा तूप लावून देखील लाटू शकता, पण मी थोडंसं पीठ शिल्लक ठेवलं होतं म्हणून त्याचा वापर करून हा पराठा मी लाटून घेते. पराठा लाटताना थोडासा चिकटतो, कारण आपण यामध्ये बटाटा देखील वापरला आहे. पराठा चिकटत असेल त्यावेळेला आपल्याला थोडंसं पीठ लावून याला लाटून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही जर तेल तूप लावणार असाल तर तेल तूप लावूनसुद्धा तुम्ही याला लाटून घेऊ शकता. पराठा आपल्याला खूप जास्त जाडही लाटायचा नाही आणि खूप जास्त पातळही लाटायचा नाही. साबुदाण्याचा पराठा आहे तर तो आपल्याला थोडासा मीडियम थिकनेसचाच लाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता पराठा मी अगदी छान असा लाटून घेतला आहे. आता हा पराठा तुम्ही उचलून लगेच भाजण्यासाठी तव्यावरती टाकू शकता, पण मी याला कट करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कडेला याला थोड्याशा क्रॅक्स येतात साबुदाण्याचा पराठा असल्यामुळे. तर मला मस्त गोल गरगरीत पराठा हवा आहे म्हणून मी डब्याचं झाकण घेतलं आहे आणि त्याच्या साहाय्याने हा पराठा कट करून घेते. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपला गोल पराठा तयार झाला आहे. आता पराठा आपण लगेच भाजण्यासाठी तव्यावरती टाकूयात. तर इथे मी गॅसवरती तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता. तव्याला अगोदर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतरच त्यावरती पराठा ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला पराठा भाजताना मीडियम ठेवायची आहे. पराठ्याची खालची बाजू झाल्यानंतर आपल्याला पराठा लगेच पलटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपला पराठा तयार झाला आहे. कडा अगोदर थोड्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग याला पलटायचं. आता वरतून याला आपण तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. मी थोडंसं तूप लावून घेते. तुपामध्ये भाजलेला पराठा खायला खूपच खमंग खुसखुशीत लागतो, म्हणून तुम्ही याला तेलसुद्धा लावू शकता. आता अशाच प्रकारे आपल्याला आलटपलट करून हा पराठा मस्त खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
पराठा तुम्ही जितका चांगला भाजून घ्याल खायला तितकाच तो खमंग लागतो. दोन्ही साईडला आपल्याला व्यवस्थित तूप लावायचं आहे, म्हणजे खरपूस हा पराठा खाताना लागतो. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपला हा साबुदाण्याचा पराठा तयार झाला आहे. तर पाहिलं ना, करायला खूप सोपा आहे आणि खायला खूप टेस्टी लागतो. एकदा तुम्ही उपवासाला हा बनवून पहा, मी गॅरंटी देते की प्रत्येक उपवासाला तुम्ही हा साबुदाण्याचा पराठा बनवून खाल. तर पाहू शकता हा पराठा आपला भाजून झाला आहे. आता बाहेर काढून घेऊया आणि लगेच आपण पुरी बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी ते मी उंडा बनवून सुक्या पिठामध्ये बुडवून घेतला आहे आणि त्याला लाटून घेते. आपण अगोदर पराठा लाटला आहे त्याच पद्धतीने याला देखील लाटून घ्यायचे आहे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा प्रकारे तुम्ही याला लाटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मस्त मोठी पोळी किंवा पराठा मी याचा लाटून घेतला आहे. आता आपण याच्या पुऱ्या कट करून घेऊयात. तर डब्याचं झाकण घ्यायचं आहे किंवा वाटीने ग्लासने सुद्धा तुम्ही या पुऱ्या कट करून घेऊ शकता. मी डब्याच्या झाकणाने या पुऱ्या कट करून घेते. तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपल्या या पुऱ्या तयार झाल्यात. आता राहिलेल्या पुऱ्या देखील मी अशाच प्रकारे बनवून घेते. आता काही पुऱ्या मी बनवून घेतल्यात, लगेच आपण तळून घेऊयात. तर इथे तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि पुरी तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे पुरी आपली मस्त खमंग कुरकुरीत तळल्या जाते. पुरी मस्त टम्म फुलण्यासाठी झाऱ्याने असं यावरती तेल सोडायचं आहे. तुम्ही पाहू शकता पटकन आपली पुरी फुलून आलेली आहे. आता लगेच पलटून घेतली आहे. अशाच प्रकारे आपल्याला आता आलटपलट करून मीडियम गॅसवरती पुरी खमंग तळून घ्यायची आहे. पुरी देखील तुम्ही जितकी चांगली कुरकुरीत तळून घ्याल ती जास्त वेळ तितकीच छान राहते. तर पहा रंगही खूप सुरेख आला याला. खूप सुंदर आपली साबुदाणा बटाट्याची पुरी तयार झालेली आहे. बाहेर काढून घेऊया आणि राहिलेल्या पुऱ्यासुद्धा मी याच प्रकारे तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपल्या या पुऱ्या तयार झाल्यात आणि पराठेसुद्धा आपले तितके सुंदर खुसखुशीत झालेले आहेत. हे पराठे आणि पुरी मी दह्यासोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही याला अशासुद्धा खाऊ शकता किंवा बटाट्याच्या भाजीसोबतसुद्धा सर्व करू शकता. नुसत्या देखील या पुऱ्या खाल्ल्या तरीसुद्धा खायला खूप टेस्टी लागतात, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली आहे, मस्त कोथिंबीर घातलेली आहे आणि बटाटासुद्धा घातलेला आहे. तर वेगळं काही यासोबत खायची गरज नाही. अशाही तुम्ही या पुऱ्या खाऊ शकता, खूप टेस्टी होतात. तर ट्राय करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या Savi's Home Marathila subscribe करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.